या झाडाबद्दल माहिती देऊन राहिला. कशाचं झाड हो रे?
सोन्याचं.
कशाचं? जोरान सांग.
सोन्याचं, सोन्याचं.
सोन्याचं झाड म्हणते. माझ्या हिशोबानं सहाऱ्याचं झाड होय. शाळेत उतरून राहिले आता.
ते पाणी प्यायचं का?
पाणी नाही बाई, वाहत्या पाण्याचं पाणी नाही प्यायचं. नाही, पण वाहत्या पाण्याचं पाणी नाही प्यायचं, सर्दी होते. उतरा ना बे.
हो का?
चला, एक एक करून.
अरे.
पडशील जय. चल, उतरून नाही राहिला, डायरेक्ट लावूनच राहिला. हा, चप्पल लावली. या, मी लावू का?
लाव, लाव.
चल, मी पण लावून बघतो आता. चप्पल तुटणार माझी.
चप्पल फेक.
तुझेच पाय गडले तिथवरी.
चप्पल फेक पहिले.
ठीक आहे.
एक, दोन.
तीन. या पाटापाटानं फिरायचं, कुठवरी निघते निघायचं. चला रे, हातपाय धुवून घ्या, चप्पल धुवून घ्या आणि निघूया मग आपण. तिथून जाता येते का नाही? चला या रे, मागं नको राहू. लिफ्ट्याला काही होत नाही, कारण तो बिबट्या आहे एक प्रकारचा. इथून खूप वाकून जावं लागतं. यस, बापरे का मजाच वेगळी आहे गावात राहण्याची.
ऐसी जगह से पार करना बहुत मुश्किल है. एक कप चाय मिल जाए और रास्ता कट जाएगा.
इथं खोल आहे का बे? खोल आहे का इथं? हातपाय धुवून घ्या ना. ये रे सुजल, खोल आहे बरं इथं वरून.
टेक्नॉलॉजी.
गावात राहण्याची मजाच वेगळी आहे. बघा, मस्त एन्जॉय करायला भेटते. का करताय तू? गड्डा करताय का? वाघाचे पाय. क्रिएटिव्हिटी पाय त्याची.
ढोऱ्या वाघ.
कोणता वाघ हो?
ढोऱ्या वाघ.
कुठं आहे?
हे बाय.
बापरे, केवढा मोठा पाय आहे.
ते कसं काढलं?
का हाताने बनवला का?
हे बाय.
हा, तसा बनवत आहे.
पाय.
अरे हो. हा अंगुठा कुठून आला बघायला?
बघायला आहे का?
चला, निघूया बाहेर आपण आता.